सकाळी जो हल्ला झाला, काय भावना आहे?
हल्ला झाला ही सुरुवात झालेली आहे आणि भारतीय सैन्य दल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि भारत सरकारचे आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतोय. आमच्या काश्मीरला फिरायला जाणाऱ्या पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला झाला त्यांचा बदला घेण्यासाठी जे काही भारताने पावलं उचललेली आहेत आणि सुरुवात केलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि आज आम्ही इथं साखर वाटप सुद्धा केलेले आहे, फटाकड्या सुद्धा लावलेल्या आहेत आणि ही सुरुवात अशीच पुढे आता जाणार आहे. पाकिस्तानचा नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे काही त्यांचे भ्याड हल्ले आणि दहशतवादी संघटना आहे त्याचा खतमा 100% आता होणार आहे. कारण हे भाजप सरकार आहे, तसं हे गैर सोडणार नाही आणि आता मागे घडल्या तशा गोष्टी पुढे घडतील असं नाही आहे. त्यामुळे पाकिस्ताननं पण अशा काय अंधारात राहू नये की आपल्याला काय भारत देश करू शकणार नाही. त्यांच्याकडे फक्त एकच कुठला तरी बॉम्ब आहे म्हणून सांगतात आणि ते आम्हाला भीती घालायचा प्रयत्न करतात. पण भारताने किती तयारी केलेली आहे हे त्यांना अजून माहित नाही. भारताच्या नखाच्या धुळीला सुद्धा नाही येते. त्यामुळे ते भारतावरती दरवेळेला मागणेच भ्याड हल्ला करतात. ते पुढनं लढू शकत नाहीत. भारतीय नागरिकांना मागणेच ते हल्ला करू शकतात, कारण पाकिस्तान्यांच्या मनगटात ताकद नाही आहे की पुढनं येऊन हल्ला करायची. आणि जर वेळ पडली तर आमचा महाराष्ट्रातला, कोल्हापूर जिल्ह्यातला सगळा तरुण हिंदुत्ववादी युवक उद्या बॉर्डरवर जरी जायला लागलं तरी आम्ही सगळीजण ताकदीनं उतरू. यासाठी आम्हाला हा संदेश तुमच्या प्रसार माध्यमातून देखील आम्हाला भारत सरकारला द्यायचा आहे.
आज जल्लोष साजरी केलेला आहात, एकंदरीतच कुठेतरी जे दहशतवाद होता तो असाच मिटवायचा असतो वाटतंय का, काय नेमकं?
मी प्रथम भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सर्व लष्कराचं या ठिकाणी अभिनंदन करतो की छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन छत्रपती शिवरायांनी जसं गनिमी काव्यानं छापे टाकले होते त्याचप्रमाणे काल रात्री दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले गेलेले आहे. परंतु आमची आज या ठिकाणी मागणी आहे की शेवटचा अतिरेकी जोपर्यंत मारला गेला जात नाही आणि पाकव्याप्त काश्मीर हा भारताचाच भाग आहे, त्यामुळं त्याचं भारतामध्ये विलिनीकरण व्हावं असा सुवर्णयोग पुन्हा येणार नाही. आणि आपण पाहिलं असेल की ऑपरेशन सिंदूर याला नाव दिलं तर ते का नाव दिलं? या ठिकाणी अतिरेक्यांनी जात धर्म पाहून महिलांना बाजूला केलं आणि पुरुषांच्यावर गोळीबार केला. त्यामुळं भारतीय महिलेच्या कुंकवाची काय ताकद आहे कालच्या आज रात्री पहाटे झालेल्या ऑपरेशन सिंदूरमधून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे अतिशय देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं, सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने या ठिकाणी जल्लोष साजरा केला, साखरपेढे वाटप केले. परंतु हे नैतिक बळ देण्यासाठी आहे. जोपर्यंत पाकव्याप्त काश्मीर आणि शेवटचा अतिरेकी मारला जात नाही तोपर्यंत सरकारनं ही कारवाई थांबवू नये असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो. किशोर गांधी.